आपले जे मान्य आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना अकरा दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती परंतु मान्य न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे पोलिसांना जेवढं वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेलं आहे आणि पुढच्या कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज कोर्ट मान्य न्यायालयाने एम सी आर म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे तर आता ह्याच्यापुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील कोणत्या जेलमध्ये आता संदर्भात काय माहिती कोणत्या जेलमध्ये आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे जे कोर्टाचं जिजिशिक्षण आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे बाकी ते युक्तिवाद काय झाला युक्तिवाद म्हणजे कोर्टामध्ये तेच आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा जे त्यांचं म्हणणं आहे की कॉन्स्पिरसी वगैरे तर हे कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा प्रकार नाही आहे हे जे काय घडलेलं आहे ते सिनियर पी एनच्या केबिनमध्ये घडलेलं आहे आणि जे घडलेलं आहे ते तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्वांसमोर समाविष्ट आहे आणि सर्वांना माहिती आहे तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्स्पिरसीचा गुन्हा सिद्ध होत नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे कॉन्स्पिरसी फक्त बाकी सर्वांना अडकवण्यासाठी याच्यामध्ये केलं जातं आहे असं आमचं स्पष्ट मत होतं याला धरून कोर्टाने पोलीस कस्टडी त्यांची ना मंजूर केली ॲडव्होकेट निलेश पांडे ॲडव्होकेट समीर बिस्कुत आणि ॲडव्होकेट राहुल भोसते आणि आमची ह्याच्यावरती आता ह्या क्षणी खूप कमेंट करणं योग्य ठरणार नाही कारण की तपास त्यांचा चालू आहे पोलिसांचा त्यांना तपासाची पूर्ण संधी मिळाली पाहिजे आणि कोर्टाने पण ह्या गोष्टीवरती कॉन्शियस दिलं की बाबा त्यांना ककरा दिवस जे कस्टडी दिली गेलेली होती अकरा दिवस त्यांना कस्टडीसाठी खूप वाले आणि पुढे आता कस्टडीची कुठल्या प्रकारची गरज भासत नाही तर त्याप्रमाणे त्यांची कस्टडी नामंजूर केली आमदारांच्या हे आमच्या आमचे आमचे माननीय आमदार साहेब आहेत दनपत गायकवाड त्यांच्या वतीने आज आम्ही तिथे कोर्टात हजर झालेलो ठीक आहे धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी